नमस्कार महाराष्ट्र, यवतमाळ जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पुसद तालुक्यातील शेंबाळ पिंपरी येथील दलित वस्तीमधील नागरिकांनी केले रस्ता रोको आंदोलन. शेंबाळ पिंपरी येथील दलित वस्ती वार्ड क्रमांक सहा मधील मुख्य रस्त्यावरील चिकन दुकान, पोल्ट्री फार्म व इस्लामी हॉटेल वारंवार निवेदन देऊनही न हटवल्यामुळे संपूर्ण वस्तीतील नागरिकांकडून रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. एन मराठी न्यूजकरिता यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रवी धुळे, पुसद.
त्या नोटीसप्रमाणे सात दिवसाच्या आत, म्हणजे परवा काल मिळाली होती, कालच्या नंतर सात दिवसाच्या आत त्यांनी दुकाने न उघडल्यास पोलीस प्रशासन, इकडे पूर्ण आहे का, पोलीस प्रशासनाला आम्ही कळवू. इतपर आज रोजी मेहरबान तहसीलदार महोदय या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी जर आम्हाला लिखित स्वरूपात आत्ताही काही आदेश दिला तर तात्काळ कारवाई आम्ही करायला तयार आहोत. तहसीलदार महोदयांना विनंती की सर्व या ठिकाणी पाहून या ठिकाणी जसे आपण त्या दिवशी आलात, आम्हाला तात्काळ सूचना दिली की ग्रामपंचायत स्तरावर यांच्यावर कारवाई करा, रोज सूचना द्या, आम्ही तशा सूचना दिलेली आहे. आज रोजी आज रोजी संबंधितांनी जे माझ्याच वार्डातले त्यांचा भावनेचा प्रश्न आहे, यांनी पोलीस प्रशासनाला सुद्धा सरपंच सचिव विरोधात दिलेले, कुठल्याही प्रकारचा हक्कासाठी भांडल्याशिवाय हक्क मिळत नसतो. हे आत्ता लेखी द्या, तुम्हाला घेऊनच चौकीला जातो खंडाळ्याला.
लेखी आमचं काही नाही, हे तुमचं काय जबाबदारी ग्रामपंचायत ग्रामपंचायतचं काय
तुमचं का नाही तर कसे काय आले साहेब?
अहो, ग्राम ग्रामपंचायतनं नोटीस दिलेली आहे त्यांना. कालची नोटीस वाचा वकिलामार्फत सात दिवसाची मुदत आहे.
दिली ना? हा.
किती दिवसाची?
हा, नाही, मी घेतो बरोबर.
सात दिवसा नियमाप्रमाणे नोटीस दिली, बरोबर आहे. नियमाप्रमाणे नोटीस दिली, सात दिवसाच्या आत बेकायदेशीर अतिक्रमण विनापरवाना. कधी कालच्या तारखेला त्यांना नोटीस मिळाली. काल किती तारीख होती? होय का? आठ तारखेला मिळाली, आज नऊ तारीख आहे. यांचा रस्ता रोको कशासाठी आहे की आठ तास दुकानं बंद झाले पाहिजे. तुम्ही सांगा, आज झाले पाहिजे दुकान बंद.
आम्हाला लेखी पाहिजे, लेखी पाहिजे, लेखी. दुकानं बंद नाही.
तुम्ही लेखी द्या, आता पोलीस स्टेशनला येतो.
आम्हाला चार दिवसात पाच दिवसाची लेखी द्या आम्हाला की बंद करतो म्हणून.
नाही, सात दिवसात आपण दिले. मी काय वकिलामार्फत
नाही, पण आता आम्हाला तहसीलदार साहेब बीडीओ साहेब.
मी तहसीलदार साहेबांना मला ज्या दिवशी
आम्हाला बीडीओ साहेबाला बोलायचं साहेब.
थांब रे, थांब तू जरासं थांब, त्याचं बोलणं होत.
ज्या दिवशी पहिल्या गेल्या महिन्यात नऊ तारखेला जेव्हा या ठिकाणी जी घटना घडली याच्यापेक्षा जास्त जमाव पोलीस चौकीला होता. चौकीदार महोदय आले आणि तात्काळ ग्रामपंचायतला आदेशित केलं की तुम्ही आत्ताच्या आत्ता यांना नोटीस द्या. आपण तेव्हाच नोटीस दिली. आता सूचना दिल्याच्या नियमाप्रमाणे सात दिवसाची मुदत असते, वकिलामार्फत दिलेली नोटीस आहे. तर सात दिवसाच्या आज तुमच्या